ए, काय झालं तुला? कुठे जायचंय? बाहेर जायचंय. अरे बापले, स्वीटीला जायचंय बाहेर. हा स्वीटू, बाहेर जायचंय. चल मग उठ. हो, खरोखर बाहेर जायचंय. संध्याकाळी जाऊया का? संध्याकाळी जाऊया का आपण बाहेर? हा मिठू, संध्याकाळी स्वीटीला बाहेर घेऊन जाते मी. हा हा, तू बस शांत शांत. मी स्वीटीला संध्याकाळी फिरायला घेऊन जाऊ का बीचला? तिकडे पाण्यामध्ये जाऊया, बीचला बिचला असे फिरायला जाऊया, दुलूम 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 पाण्यामध्ये जाऊया. आम्ही जाणार आहे स्वीटीला घेऊन बीचमध्ये, पण आज नाही जाणार आहे, काय माहिती कधी जाणार. बिचारी स्वीटी भरपूर दिवस फिरायला नाही गेले. बिचारी स्वीटी भरपूर दिवस फिरायला नाही गेली. मम्माची स्वीटी आणि मम्माचे मिठू. पप्पी घे बाबू. तू का चावतो तुला? तुला काय करते काय ती? माझी शान बाल उठ, बघू दे काय आलंय. कान दुखतोय, कान दुखतो, कान दुखतोय, हो कान दुखतो. तुझं कान दुखतो बाई. बुबू झालं तुला माझं, बुबू झालंय. ए शान्या, तू झोप गप्प बनी. तुझे लय नखरे आहेत रे. हा मम्मा निघाली आता. आता माझी पोरं दोन घरी राहणार आहेत. तीन पोरं कामाला गेलेत आणि दोन पोरं घरी राहतात. हे बघा, माझी पाच पोरं आहेत. दोन तीन पोरं कामाला गेली, एक स्वीटी पोरगी आणि मिठू पोरगा. पपी दे, पपी दे. हा मम्माचा मिठू आहे. कशाला काढतो डोक्याचं? तुला समजत नाही का रे? समजत नाही का रे? टकलू टकलू आहे माझा, टकलू माझा बाबू. शान आहे, शान आहे हा. माझी शिटी पण शानी आहे. मिठू आणि स्वीटू बघ, मिठू शिटी नाही व्हायला लागले. ए ए ए, खजू खजू कर, खजू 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 खजू. अच्छा अच्छा अच्छा. मिठू तोंडात शिटीच्या तोंडात, शिटीच्या तोंडात गेला मिठू. ए मिठू, चावू नको रे. कशाला चावतो तिला? तुला काय केलं तिने? स्वीटी आहे ना? मिठू की स्वीटू? आई बुबुला कोणी मारलं बायच्या. बाय बाय, बुबुला मारलं कोणीतरी. एक होता मिठू आणि एक होती स्वीटू. मम्माची लाडलो बा दोघे पण. दाई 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 दाई. चला बाय बाय. आता सर्व डॉगींना जेवायला टाकायचं. मम्मी आता सर्वांना जेवायला देणार. 40 ते 50 डॉगींना जाता जाता मी रोज जेवायला घालते. चला, ही आहे आपली छोटीशी जबाबदारी आहे ना मिठू? ही मम्माची आहे छोटी, आपली सर्वांची जबाबदारी आहे. हा भेटलेला पोरगा आहे, हरवलेला पोरगा आहे कुंभमेळ्यामध्ये. या कुंभमेळ्यामध्ये हरवलेला पोरगा, नाही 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 नाही, हरवलेला पोरगा या कुंभमेळ्यामध्ये. तो मला भेटला, मी घेऊन आली त्याला. एक नंबर भेटलेला मिठू आहे मला. आणि ही विकतची स्वीटी आहे. 9 वर्षापूर्वी 8,000ला घेतलेली स्वीटी. कितीला? 8,000ला घेतलेली स्वीटी 9 वर्षापूर्वी. एवढी पोरगी असती ती एवढं माझी चार भांडी तरी घासलं नसते.
आणि तू काय काम करते? माझी पोरगी शहाणी आहे पण. हिच्यासारखं निस्वार्थ प्रेम करणारं ह्या जगात कोण नाही. बघा, स्वीटी, मिठू आणि मम्मा, स्वीटी, मिठू आणि मम्मा. चला, बाय बाय, टाटा. चला, मी जाते आता. स्वीटी आमची झोपणार आहे, मिठू पण झोपणार आहे.